शिक्षक पात्रता परीक्षा देण्यासाठी उत्सुक असलेल्या सर्व भावी शिक्षकांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसच्या आयोजनाबाबतचे वेळापत्रक कालच जाहीर झालेले आहे. तर इयत्ता पहिली ते पाचवी असेल किंवा सहावी ते आठवी वर्गासाठी शिक्षक म्हणून आपणाला जॉईन होण्यासाठी आपणाला शिक्षक पात्रता परीक्षा देणे बंधनकारक आहे. तर दोन हजार चोवीसला जी आयोजित केली गेलेली शिक्षक पात्रता परीक्षा आहे, त्या शिक्षक पात्रता परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर नऊ तारखेपासून, नऊ सप्टेंबरपासून ते तीस सप्टेंबरपर्यंत या परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र आणि शुल्क भरून घेतला जाणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस ऑक्टोबर पासून ते दहा नोव्हेंबर पर्यंत आपणाला आवेदनपत्राची म्हणजे प्रवेशपत्राची प्रिंट काढता येईल, म्हणजे हॉल तिकीटची आपल्याला प्रिंट काढता येईल. आणि शिक्षक पात्रता परीक्षेचा जो पहिला पेपर आहे तो दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी साडे दहा ते एक या वेळेमध्ये आयोजित केला गेलेला आहे. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक दोन हा दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन ते साडेचार या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. मित्र हो, ही जी परीक्षा आहे ह्या परीक्षेचे आवेदनपत्र भरणं चालू झालेलं आहे. ज्या उमेदवारांना परीक्षेचे आवेदनपत्र भरायचे आहेत त्या आवेदनपत्र भरण्यासाठी जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत, महत्त्वाची कागदपत्र आहेत, ती सर्व कागदपत्र आपल्या सोबत असणं बंधनकारक आहे, गरजेचं आहे. परीक्षेचं जे काही परीक्षा शुल्क आहे ते परीक्षा शुल्क भरल्याशिवाय आपला फॉर्म त्या ठिकाणी म्हणजे अंतिम आपल्याला त्या परीक्षेसाठी पात्र समजला जाणार नाही. त्यासाठी परीक्षेसाठी जे काही परीक्षा शुल्क आहे किंवा फीस आहे ती फीस सुद्धा आपण भरणं बंधनकारक आहे. दहावी बारावीचे डॉक्युमेंट असतील किंवा अर्हता प्रमाणपत्र असेल, दिव्यांग विद्यार्थ्यासाठी दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र असेल, जे काही काष्टधारक किंवा विविध प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना कास्ट सुद्धा सोबत असणं गरजेचं आहे. रंगीत फोटो असेल किंवा स्वाक्षरी असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सोबत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपला ईमेल I D सुद्धा हा परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी आवश्यक आहे, मोबाईल नंबर आवश्यक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्यासोबत उपलब्ध करून ठेवून आपण हे परीक्षेचे फॉर्म आवेदनपत्र भरून घ्यायचे आहेत. जे उमेदवार प्राथमिक आणि उच्च प्राथमिक स्तरासाठी आवेदनपत्र भरणार आहेत त्यांना दोन परीक्षेसाठी वेगळे आवेदनपत्र भरण्याची किंवा फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही किंवा गरज नाही, याची आपण नोंद घेणं गरजेचं आहे. तर प्राथमिक स्तर व उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प त्या ठिकाणी निवडायला आपल्याला चान्स आहे आणि एकाच आवेदनपत्रामध्ये दोनही परीक्षा आपण देऊ शकतो, तसा विकल्प त्या ठिकाणी चॉईस करणं गरजेचं आहे किंवा महत्वाचं आहे. एकदा आपण आवेदनपत्र भरल्याच्या नंतर आपल्याला कसल्याही प्रकारे फीसचा परतावा आपल्याला मिळू शकत नाही, याची आपण नोंद घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकदा फॉर्म आपण भरून सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला कसल्याही प्रकारची दुरुस्ती सुद्धा त्या ठिकाणी करता येणार नाही. आणि ज्या वेळेस आपण हे आवेदनपत्र भरतो, फॉर्म भरतो, हा फॉर्म आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरायचा आहे. याचा ऑफलाईन फॉर्म कोणत्याही कार्यालयात किंवा जिल्हा परिषदेला किंवा शिक्षणाधिकारी कार्यालयात किंवा गट शिक्षणाधिकारी गट शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात दाखल करण्याची आवश्यकता नाही, याची आपण नोंद घेणं गरजेचं आहे. तर यासाठी जे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट आपण सर्वांनी म्हणजे व्यवस्थितरित्या, खात्रीशीररित्या आपल्या डॉक्युमेंट वरील माहिती भरणं बंधनकारक आहे. कसल्याही प्रकारची चूक होता कामा नये याची आपण काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर या शिक्षक पात्रता परीक्षेच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व उमेदवारांना मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. आपण अतिशय आनंददायी वातावरणामध्ये या परीक्षेला सामोरं जायचं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या परीक्षेची तयारी करायचं आहे. मित्र हो, आता फक्त दोन महिने शिल्लक आहेत. या दोन महिन्याच्या काळामध्ये आपण मन लावून अभ्यास करायचा आहे, तन आणि मनानं अभ्यास करायचा आहे, प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आहे, कारण ही परीक्षा आपल्या जीवनातील अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे. त्यासाठी आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला सोडून देऊन आपण प्रामाणिकपणे मेहनत करायची आहे. जर आपल्याला या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर आपण याचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, याचं नियोजन करणं गरजेचं आहे, याचा अभ्यासक्रम काय आहे नेमका हे समजून घेणं गरजेचं आहे. किती मार्काची परीक्षा आहे, आपल्यासाठी विषय किती आहेत, या सगळ्या गोष्टीचा आपण बारकाईनं अभ्यास करणं गरजेचं आहे.
परीक्षेच्या संदर्भात चिंतन करण्यापेक्षा चिंता करण्यापेक्षा चिंतन करणं गरजेचं आहे मित्र हो. त्यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं आनंददायी वातावरणामध्ये परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात करा. निश्चितपणे तुम्हाला यश मिळणार आहे. तुमचं जे शिक्षक भरतीचं किंवा शिक्षक बनण्याचं तुम्ही जे स्वप्न बाळगलेलं आहे उरामध्ये, ते स्वप्न तुमचं शंभर टक्के साकार झाल्याशिवाय राहणार नाही. परीक्षा फार कठीण नाही. नियोजनपूर्वक अभ्यास करणं गरजेचं आहे. अभ्यासक्रम समजून घेऊन अभ्यास करणं गरजेचं आहे. कोणती पुस्तकं हाताळावीत, कोणते कोणत्या पुस्तकांचा कोणत्या घटकांचा अभ्यास करावा याचं नियोजन आणि सुसूत्रता सूत्रबद्धता असणं अतिशय महत्वाचं आहे, अतिशय गरजेचं आहे मित्र हो. तर या वेगवेगळ्या परीक्षेच्या संदर्भात आपण यापूर्वी सुद्धा अनेक व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला शेअर केलेले आहेत आणि असेच युट्यूब वरती आपल्याला व्हिडिओ पाहायचे असेल, आपल्याला प्रेरणा मिळवायची असेल, कशा पद्धतीने अभ्यास करावा, कशा पद्धतीने यश मिळवावं ह्या संदर्भातील व्हिडिओ आमच्या युट्यूब चॅनलवरती आहेत. Dr.Dnyanoba Mundhe Udgir हे आमचं युट्यूब चॅनल आहे. त्या युट्यूब चॅनलवरती असे अनेक प्रेरणादायी व्हिडिओ आम्ही या या अगोदर आमच्या युट्यूब चॅनलवरती सेंड केलेले आहेत. तर मित्र हो, तर असे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर युट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला इथं अन्य व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळतील. तर ह्या शिक्षक भरतीचं स्वप्न जे उमेदवार आपल्या उराशी बाळगून जे मेहनत करत आहेत, कष्ट करत आहेत, त्या भावी शिक्षकांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.